एकच नंबर. जी लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी हे व्हेजिटेरियन नॉनव्हेज सूप आहे. नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. व्हेजिटेरियन नॉनव्हेज सूप बनवणार आहोत. हे व्हेजिटेरियन नॉनव्हेज सूप अगदी नॉनव्हेजसारखं लागतं. पहा, तुम्हाला पण हे व्हेजिटेरियन नॉनव्हेज सूप शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 8 डिसेंबर 2024, रविवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर वाईट फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात विंटर स्पेशल अशी ही व्हेजिटेरियन नॉनव्हेज सूप. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथमतः 2 छोटे आणि एक मोठा असा मशरूम घ्यायचा आहे, बटन मशरूम. तसेच काय करायचं, ह्याला आहे ना मैदा चोळायचा आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि टिश्यू पेपरने पुसून घ्यायचे. त्यानंतर अशा पद्धतीने हे मशरूम सगळे कटिंग करून घ्यायचे आहेत. छोटे बटन मशरूम असतील तर 4 घेतले तरी चालेल. इथे मी 3 जे घेतलेले आहेत बटन मशरूम, हे एका व्यक्तीसाठी फक्त हे सूप होईल. पहा, एका व्यक्तीसाठी जर तुम्ही हे सूप बनवणार असाल तर 3 मशरूम घ्या. जर छोटे छोटे मशरूम असतील तर 4 बटन मशरूम घ्या. तर पहा, अशा पद्धतीने आपण हे सर्व 3 मशरूम चांगले असे चिरून घेतलेले आहेत. आता एक कांदा घ्यायचा आणि कांदा असा मोठा चिरून घ्यायचा आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोजच्या रोज जेवणामध्ये काय बनवायचं हा जर तुम्हाला रोज प्रश्न पडत असेल तर अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एक कांदा असा आपण घेतला, तो चांगला सोलला आणि असा मोठा चिरून घेतलेला आहे. बारीक नाही चिरायचा, असा मोठा चिरायचा आहे कांदा. जे लोक नॉनव्हेज खात नाही ना त्यांच्यासाठी एक हा व्हेजिटेरियन नॉनव्हेज सूप हे उत्कृष्ट आहे. पहा, तुम्ही हे सूप लहान मुलांपासून ते अगदी वयोवृद्ध व्यक्तींनासुद्धा तुम्ही हे सूप थंडीसाठी गरमागरम असं बनवून देऊ शकता. पहा, आपण इथे गॅस सुरू करून गॅसवरती सूप पॅन तापत ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे बटर घातलेलं आहे. बटर वितळायला लागलं की याच्यामध्ये आपल्याला 5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. 5 लसणाच्या पाकळ्या या बटरमध्ये 1 मिनटं चांगली परतून घ्यायच्या. थोड्याशा किंचितसर अशा हलक्याशा अशा ब्राऊन होऊन द्यायच्या.
आणि नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे ते म्हणजे चिरलेले बटन मशरूम घालायचे आहेत. बटन मशरूमसुद्धा आपण ह्याच्यामध्ये एक 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचे. 4 मिनटं बटन मशरूम या बटरमध्ये परतून झाल्याच्या नंतर यामध्ये हिरव्या कोथिंबिरीच्या ज्या काड्या असतात ना त्या घालायच्या आहेत. म्हणजे ज्या हिरव्या कोथिंबीरीचे जे हे असतात ना, देठ असतात ना, ते घालायचे. नंतर लेमन ग्रासची डंठल घालायचे, म्हणजे लेमन ग्रासचं जे मूळ असतं ना ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे. 2 मिरे घालायचे आणि 2 ते 3 मिनटं हे सर्व जिन्नस एकत्रित असं हे बटरमध्ये परतून घ्यायचं. 2-3 मिनिटानंतर आपण जो कांदा चिरलेला होता एक, तो कांदासुद्धा ह्याच्यामध्ये घालायचा आणि चांगले 7 ते 8 मिनटं हे सर्व एकत्रित असं हे बटरमध्ये परतून घ्यायचं आहे. 7-8 मिनिटानंतर ह्याच्यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याच्या नंतर 1-2 मिनटं पुन्हा हे सूपचं मिश्रण परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1-1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. 1.5 ग्लास पाणी घालून हे सूप चांगलं उकळून द्यायचं आहे. ह्या सूपला व्हेजिटेरियन नॉनव्हेज सूप का म्हणलं जातं? कारण हे सूप आहे ते म्हणजे व्हेजिटेरियन. ह्याच्यामध्ये आपण सर्व व्हेज वस्तू घातल्यात, म्हणजे कोथिंबिरीच्या काड्या, कोथिंबिरीचे देठ, तसेच मशरूम, लेमन ग्रास, मिरे, परत कांदा, बटर, हे सर्व गोष्टी आहेत ना, या सर्व व्हेजिटेरियन आहे. पण ह्याची जी टेस्ट आहे ना, ही टेस्ट नॉनव्हेज सूपसारखी लागते पहा. म्हणजे नॉनव्हेज सूप आपण जसं बनवतो ना आणि त्याच्यानंतर ती जी टेस्ट लागते त्याची अगदी सेम टू सेम टेस्ट ह्या सूपची लागते, म्हणून ह्याला व्हेजिटेरियन नॉनव्हेज सूप असं म्हटलं जातं. तर पहा, हे व्हेजिटेरियन नॉनव्हेज सूपमधलं पाणी अर्धा ग्लास असं राहिलेलं आहे. अर्धा ग्लास पाणी होस तोपर्यंत हे व्हेजिटेरियन नॉनव्हेज सूप अशा पद्धतीने बॉईल करून घ्यायचं आहे, थंड होऊन द्यायचं.
गॅस बंद करायचा आता, थंड होऊ द्यायचं आहे, थंड होऊन द्यायचं आहे.
आता हे सूप चांगलं थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरला चांगलं असं एकत्रित असं फिरवून घेणार आहोत. हे सूप आहे ना अगदी दाटसर होतं. ह्याच्यामध्ये कोणतेही पीठ ॲड करायची गरज नाही आहे किंवा कॉर्नफ्लॉवर किंवा मैदासुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करायची आपल्याला गरज पडत नाही. इतकं क्रीमी टेक्स्चर आणि दाटसर असं हे सूप तयार होतं. तर पहा, हे सूप आपण आता मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे मिक्सरला सूप फिरवून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर हँड ब्लेंडर असेल तर हँड ब्लेंडरने सुद्धा तुम्ही हे सूप फिरवून घेऊ शकता. तर पहा, आपण हे मिक्सरला फिरवून घेतलं, छान असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे सूपला, अगदी दाटसर झालेलं आहे. आता हे सूप आपल्याला एका स्ट्रेनरच्या साहाय्याने या सूप पॅनमध्ये गाळून घ्यायचं आहे.
आता हे स्ट्रेनरने का गाळून घ्यायचं, कारण हे स्ट्रेनरने गाळल्यामुळे काय होईल माहिती का, ह्याला एक क्रीमी टेक्स्चर येईल. त्यासाठी हे स्ट्रेनरने गाळून घ्या, म्हणजे ह्या सूपला चांगलं असं क्रीमी टेक्स्चर येतं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, ते थोडंसं मिक्सरचं भांडं असं हलवून घ्यायचं आणि हे पाणी आहे ना ह्या स्ट्रेनरमध्ये घालायचं आणि छान असं स्ट्रेनरनी सूप हे स्ट्रेन करून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होईल, मिक्सरला जे मिश्रण लागलेलं आहे हे मिश्रण वाया जाणार नाही, अगदी व्यवस्थितपणे हे सूप आपलं तयार होईल. म्हणतात ना, अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं पहा, ते कधीच वाया जाऊ देऊ नये, म्हणून थोडंसं पाणी घालून मिक्सरचं भांडं थोडंसं हलवून घ्यायचं, त्या स्ट्रेनरमध्ये घालून छान अशा पद्धतीने गाळून घ्यायचं. तर पहा, छान असं आपलं हे दाटसर सूप तयार झालेलं आहे. आता हे सूप पॅन गॅसवरती ठेवायचं. ह्या सूपमध्ये 2 टेबलस्पून अमूल क्रीम किंवा दुधाची जर साय असेल तुमच्याकडं ती दुधाची साय जरी टाकली तरी चालेल आणि अमूल क्रीम असेल तर अमूल क्रीम टाकली तरी चालेल आणि ह्यापैकी काहीच नसेल तर नाही टाकली तरी चालेल, काही हरकत नाही आहे. तर पहा, आपण ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून अमूल क्रीम घातली आणि चांगलं असं एकजीव करून घेतलं. गॅस आता चालू करायचा आणि ह्या सूपला चांगली एक 3 ते 4 मिनटं दणदणीत अशी उकळी येऊन द्यायची आहे. तर पहा, तुम्ही पाहत असाल एकदम दाटसर असं हे सूप तयार झालेलं आहे. क्रीमी टेक्स्चर असं ह्या सूपला आलेलं आहे. खूप सुंदर असं हे क्रीमी टेक्स्चरचं हे क्रीमी मशरूम असं सूप तयार होतं पहा. आणि चव तर काय, आहा, भन्नाट अशी चव लागते, खूपच मस्त लागते पहा चव. इथे सूपला चांगली उकळी आलेली आहे दणदणीत. आता इथे गॅस बंद केलेला आहे. आता हे व्हेजिटेरियन नॉनव्हेज सूप गरमागरम मस्त असं हे आपण सर्व करूयात. अशा पद्धतीने आपलं हे थंडी स्पेशल अशी ही सूपची recipe vegetarian non veg creamy mushroom soup तयार झालेला आहे. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हे vegetarian non veg creamy mushroom soup तुम्ही नक्की बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हे थंडी special vegetarian non veg mushroom creamy soup बनवलेलं आहे, हे तुम्हाला कसं वाटलं ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल
आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या.
एकच नंबर, मस्त खा आणि स्वस्त राहा.